कांग्रेस चे मुल तालुका उपाध्यक्ष शरद गणवीर यांचा समर्थकांसह मनसेत प्रवेश. मनसे कामगार सेना जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार यांच्या नेतृत्वात बल्लारपूर विधानसभा क्षेत्रात मनसेची वाढली ताकद. चंद्रपूर जिल्ह्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत मोठ्या प्रमाणात अनेक राजकीय, सामाजिक कार्यकर्त्याचा पक्ष प्रवेश होत आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत चंद्रपूर जिल्ह्यात मनसेला चांगली संधी आहे. अशातच काँग्रेस भाजपचे वर्चस्व असणाऱ्या मूल तालुक्यातील टेकाडी या मोठ्या गावात मनसेने एंट्री केली असून तेथील काँग्रेस कमिटीचे मूल तालुका उपाध्यक्ष व लढाऊ नेतृत्व असणारे शरद गणवीर यांनी मनसे कामगार सेना जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार यांच्या नेतृत्वात आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह दिनांक एक सप्टेंबरला मनसे पक्षात प्रवेश केला. शरद गणवीर यांच्या मनसेत पक्षप्रवेशाने मूल तालुक्यात मनसेची ताकद वाढली असून टेकाडी गावासह जवळपास पंचवीस गावात मनसेच्या शाखा तयार करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला आहे. दरम्यान शरद गणवीर यांची मनसे जनहित कक्ष विभागाच्या बल्लारपूर विधानसभा अध्यक्षपदी नियुक्ती सुद्धा करण्यात आली. यावेळी मनसे कामगार सेना जिल्हाध्यक्ष अमन अंधेवार, उपजिल्हा अध्यक्ष राजू कुकडे, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष महेश वासलवार, जनहित कक्ष जिल्हाध्यक्ष रमेश काळबांधे, सुनील गुढे, बल्लारपूर तालुका सचिव राजू लांडगे, महाराष्ट्र सैनिक प्रतीक इत्यादीची उपस्थिती होती. मूल तालुक्यातील टेकाडी या गावात समस्याचा डोंगर असून पिण्याचे शुद्ध पाणी मिळत नाही, रस्ते नाल्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. घरकुल धारकांना पैसे मिळाले नाही, पण याकडे आमदार खासदार लक्ष देत नसल्याने आता जनतेसाठी लढणारी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या आक्रमक पक्षात जाऊन गावाच्या समस्या सोडविण्यासाठी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शरद गणवीर यांनी आपल्या समर्थकासह मनसे पक्षात प्रवेश केला. दरम्यान शरद गणवीर यांची बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे मनसे जनहित कक्ष विभागाच्या अध्यक्षपदी नियुक्ती देण्यात आली. त्यामुळे बल्लारपूर विधानसभा क्षेत्रात मनसेची ताकद वाढताना दिसत आहे. यावेळी टेकाडी गावाचे प्रमुख कार्यकर्ते कुंदन मोहुर्ले, आशिष शेंडे, आवेश रामटेके, विनोद गोहणे, किसन गुरनुले, अशफाक शेख, सचिन मेश्राम, अतुल बोलीवार, होमेंद्र बोलीवार, रुपेश कोल्हे, सुमित कांबडी, नरगिस सय्यद, उत्कर्षा पोटवार, समीक्षा जक्कुलवार, भाग्यश्री जक्कुलवार, गायत्री जक्कुलवार, नंदिनी मोहुर्ले, रुपाली जक्कुलवार, श्रावणी जक्कुलवार इत्यादीची उपस्थिती होती. आमच्या Vidarbh maza news चोवीस चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. उपसंपादक गौतम कांबळे.